मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या जीवनाची एक सत्य स्टोरी सांगणार आहे. माझ्या यशाची नाही, पण अपयशाची. एक अशी स्टोरी जिथं माझ्यावरती 7 ते 8 बँकेचं 70 लाखाचं कर्ज झालं होतं. जीवनात अंधार होता, पण फक्त 3 वर्षात मी झालो पूर्णपणे कर्जमुक्त. आणि त्यामागचं रहस्य होतं ब्रह्मांडाची गुपित शक्ती. होय, ब्रह्मांडाची गुपित शक्ती. कदाचित तुम्हाला यावर विश्वास बसणार नाहीये, ही तुम्हाला अंधश्रद्धा वाटेल, पण मित्रांनो, ब्रह्मांडाचा आणि आपला अगदी जवळचा संबंध आहे. जसा आईचा आणि बाळाचा, आपल्या आईवडिलांचा आणि आपला असतो तसाच. नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझा युट्यूब चॅनल झेन वाईब्स मध्ये. मी doctor Vilas, real estate entrepreneur आणि डिजिटल ब्रह्मांडचा निर्माता. चला तर मग जाणून घेऊया माझ्या रहस्यमय आणि संघर्षमय जीवनाची कथा. सन 2020 कोविड आला, पूर्ण जग थांबलं, लोकांच्या नोकऱ्या गेल्या, व्यवसाय बंद पडले आणि माझे देखील दोन्ही व्यवसाय एका रात्रीत बंद पडले. माझ्यावरती 70 लाखाचं कर्ज झालं. वसुलीवाल्यांचे फोन येऊ लागले, बँकेच्या नोटिसा, घरचं टेन्शन. मी पूर्णतः गोंधळून गेलो होतो. काय करावं सुचत नव्हतं. मी स्वतःला विचारायचो, आता पुढे काय? आयुष्य असंच संपणार का? त्या दिवसात मी खूप खचून गेलो होतो. डिप्रेशन, काळजी, भीती सगळं मनावरती भारी पडत होतं. पण माझ्या लाईफमध्ये एक टर्निंग पॉइंट आला. एका दिवशी माझ्या हातात एक पुस्तक आलं, The Universe Has Your Back, ब्रह्मांड तुझ्या पाठीशी उभा आहे. जसं जसं वाचत गेलो तसं तसं मनात काहीतरी बदलायला लागलं. कर्ज तसंच होतं, प्रॉब्लेम्स तसेच होते, पण माझा दृष्टिकोन बदलायला लागला. मी ठरवलं, आजपासून मी नकारात्मक विचार करणार नाही. मी रोज युनिव्हर्सवर विश्वास ठेवणार. मी स्वतःला सांगणार, युनिव्हर्स माझ्या पाठीशी आहे. आणि खरंच युनिव्हर्स आपल्या नेहमीच पाठीशी असतं मित्रांनो. युनिव्हर्स कसं काम करतं? बऱ्याच लोकांना वाटतं युनिव्हर्स म्हणजे फक्त आकाश, तारे, ग्रह. पण खरं म्हणजे आपण सगळे त्या युनिव्हर्सचाच एक भाग आहोत. विज्ञानाच्या दृष्टीने ब्रह्मांडाची निर्मिती 1400 कोटी वर्षापूर्वी, म्हणजेच 14 अब्ज वर्षापूर्वी एका छोट्याशा बिंदूपासून, उष्ण अशा बिंदूपासून बिग बँग झाला. त्याच क्षणाला वेळ, अवकाश, प्रकाश आणि ऊर्जा जन्माला आली. लाखो आकाशगंगा तयार झाल्या, ताऱ्यांची निर्मिती झाली. ताऱ्यांच्या मृत्यूमधून कार्बन, ऑक्सिजन, लोह आणि कॅल्शियम निर्माण झालं आणि त्यापासून पृथ्वी आणि आपण सारे निर्माण झालो. म्हणजेच आपण सारे स्टार डस्ट पासून बनलो आहोत. म्हणजे मृत ताऱ्याच्या धुलीकणापासून. आध्यात्मिक दृष्टिकोनामधून जसं विज्ञान सांगतं आपण ताऱ्याच्या धुळीकणापासून बनलो आहोत, तसंच अध्यात्म सांगतं आपण ब्रह्मांडाचा अंश आहोत. म्हणूनच जेव्हा आपण युनिव्हर्सवर विश्वास ठेवतो तेव्हा युनिव्हर्स देखील आपल्या जीवनात मार्ग उघडतो, कधीही आपले सर्व दरवाजे बंद करत नाही. माझ्या जीवनाबद्दलही असंच झालं. जेव्हा मी युनिव्हर्सवर विश्वास ठेवायला सुरुवात केली, मला योग्य लोक भेटत गेले, योग्य संधी आल्या. अशीच एक संधी रिअल इस्टेटच्या व्यवसायामध्ये सापडली आणि 3 वर्षात मी माझं संपूर्ण 70 लाखाचं कर्ज फेडलं. आज मी पूर्णपणे डेप्ट फ्री आहे. ब्रह्मांडाने आपल्या आयुष्याचं नातं काय? मित्रांनो, युनिव्हर्स आपल्याला नेहमी मदत करतं. त्यासाठी 3 गोष्टी आवश्यक आहेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, सकारात्मक विचार केला पाहिजे. युनिव्हर्स कडून योग्य सिग्नल्स मिळवण्यासाठी पॉझिटिव्ह Frequency लागते. दुसरी गोष्ट, महत्वाची गोष्ट आहे फेथ, म्हणजे विश्वास. अनेकदा आपण म्हणतो हे शक्य नाहीये, हे कसं शक्य आहे, पण विश्वास ठेवा, युनिव्हर्स is unlimited. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ऍक्शन, कृती. असं नाही की फक्त विश्वास ठेवला म्हणजे सर्व काही होईल, असं नाही. युनिव्हर्सवर विश्वास ठेवणं म्हणजे फक्त बसून राहणं नाही. युनिव्हर्स मार्ग दाखवतो, पण चालावं लागतं आपल्यालाच. प्रॅक्टिकल आपल्याला जर युनिव्हर्सकडनं खरोखर गाईड हवं असेल तर युनिव्हर्सशी जोडण्याच्या 5 पायऱ्या आहेत. त्या 5 पायऱ्या कोणत्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली पायरी आहे डेली अफर्मेशन. अफर्मेशन म्हणजे काय, तर रोज सकाळी स्वतःला बोला, युनिव्हर्स माझ्या पाठीशी आहे. असं ज्यावेळेस तुम्ही अफर्मेट करता त्यावेळेस तुमच्या सबकॉन्शियस माइंडला तो मेसेज जातो, तुमच्या फ्रिक्वेन्सीज बदलतात, तुमचे व्हायब्रेशन चेंज होत आहेत, एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तुम्हाला मिळत आहेत आणि ब्रह्मांडाच्या चांगल्या ऊर्जेशी तुम्ही फ्रिक्वेंट होता किंवा कनेक्ट होता. आणखी दुसरी गोष्ट आहे ब्रह्मांडाशी जोडण्याची, ती आहे व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय, तुम्हाला जे हवंय तुम्हाला ते मिळालं आहे असं समजून घ्या. तिसरी महत्वाची गोष्ट आहे ब्रह्मांडाशी जुळवण्याची किंवा ब्रह्मांडाशी कनेक्ट होण्याची, ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. युनिव्हर्सला रोज धन्यवाद द्या, छोट्या छोट्या गोष्टीसाठी धन्यवाद द्या. आणि चौथी महत्वाची गोष्ट आहे मेडिटेशन किंवा ज्याला आपण विपश्यना म्हणतो. 10 मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करा, स्वतःमध्ये पहा, मन शांत करायचा प्रयत्न करा. आपली आणि युनिव्हर्सची Frequency अलाइन होत जाईल. आणि पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे ॲक्शन, इन्स्पायर्ड ॲक्शन. जी नवी संधी तुमच्या समोर येईल तिला पकडा. मन हे शांत असतं त्यावेळेस ह्या संधी आपल्याला ओळखायला येतात आणि त्या आपल्याला पटकन पकडता येतात. तर मित्रांनो, यातून निष्कर्ष काय निघतो? माझी गोष्ट ही एक साध्या माणसाची गोष्ट आहे. 70 लाखाच्या कर्जात बुडालेला मी आज टोटली डेप्ट फ्री आहे. हे शक्य झालं कारण मी ब्रह्मांडावरती विश्वास ठेवला. लक्षात ठेवा, आपण सारे युनिव्हर्सचा भाग आहोत. आपल्यात अमर्याद शक्ती आहे. जेव्हा आपण मनापासून मागतो, युनिव्हर्स ते आपल्याला देतं. मित्रांनो, जर ही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर लाइक करा, शेअर करा आणि झेन वाईब्स प्लॅनेटला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लॉ ऑफ अट्रॅक्शन कसं करायचं. विश्वास ठेवा, युनिव्हर्स तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.